ही घटना गाडीमध्येच घडलेली आहे. घराबाहेर पडताना रात्री उशिरा होऊ नये म्हणून घरी परतण्याची घाई, छोटे कपडे घातले म्हणून टोमणे ऐकणे, अनोळखी चालकांबरोबर प्रवास करण्याची भीती, अशा अनेक गोष्टी महिला तरुणी यांना रोज अनुभवायला मिळतात. या घटनेमध्ये महिलेने कॅब बुक केली होती. कॅब बुक केल्यानंतर त्या ड्रायव्हरने तिच्यासोबत काय केलं ते पहा आणि हा अनुभव तुम्हाला आयुष्यात कधी ना कधी आलाच असेल. तर या घटनेमध्ये असं काय झालं ते पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता तुम्ही कधी ना कधी चारचाकीमध्ये प्रवास केला असेल किंवा एखाद्या कॅबमध्ये प्रवास केला असेल किंवा कधी स्वतःच्या गाडीमध्ये प्रवास केला असेल, मग मधोमध जो आरसा असतो त्याच आरशावरून ही घटना घडलेली आहे. गाडीच्या आतील जो मध्यभागी आरसा असतो त्याच्यामुळे आपल्याला गाडीच्या पाठीमागे येणाऱ्या गाड्या दिसतात, तसेच त्याचबरोबर मागच्या सीटवर बसलेली लोकंसुद्धा दिसतात. मग कधीकधी स्वतःवर बंधनं म्हणून नाहीतर वाईट नजरेपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येक बाईला स्वतःच्या जीवनात बदल करावा लागतात. मग असं या घटनेमध्ये काय झालं पहा की त्या महिलेला बाळाला स्तनपान करायचं असतं, म्हणजेच त्या बाळाला दूध पाजायचं असतं आणि त्यानंतर ड्रायव्हरने काय केलं ते तुम्ही पुढे पहा. तुम्ही जर कधी कॅबमध्ये किंवा तुम्ही स्वतःच्या गाडीमध्ये प्रवास केला असेल तर तुम्हाला बघायला मिळतं की जो आरसा असतो त्या आरशामुळे पाठीमागील व्यक्ती तुम्हाला दिसते. कधीकधी याच आरशांमुळे मग काही ड्रायव्हर मागच्या सीटवर बसलेल्या लोकांवर वाईट नजरेने बघत असतात, तर काही काही लोक मागच्या सीटवर बसलेले लोकांवर पाळत ठेवून असतात, नजर ठेवून असतात, मागची लोकं काय करतात. मग काही नराधम असे असतात की ते मागच्या जे लोक बसतात, म्हणजे महिला असू द्या किंवा दुसरे कोणी व्यक्ती असू द्या, त्यांच्यावर वाईट नजरेने ते बघत असतात. महिला अगोदरच भारतात किंवा महाराष्ट्रात सुरक्षित नाहीत. घराबाहेर पडताना रात्री उशिरा होऊ नये म्हणून घरी परतण्याची घाई त्यांना असते. त्याचबरोबर छोटे कपडे घातले तर टोमणे ऐकणे, त्याचबरोबर अनोळखी चालकांसोबत जर प्रवास केला तर त्याची भीती असते. मग असंख्य गोष्टी ज्या आहेत महिला तरुणी यांना रोज अनुभवायला मिळतात. मग या कॅब चालकाने असं काय केलं असं तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल. आता या घटनेमध्ये यशिका नावाची जी महिला होती तिने असं सांगितलंय की यशिका आई झाल्यानंतर ती बाळाला घेऊन पहिल्यांदाच कॅबने प्रवास करणार होती. बाळ झाल्यानंतर यशिका प्रचंड आनंदी होती, ती खूप खुश होती. परंतु तिने मग एक कॅब बुक केली आणि कॅब बुक केल्यानंतर तिचा आता कॅबमधून प्रवास होणार होता आणि तोही बाळासकट.
नुकतंच जन्मलेले बाळ वारंवार रडत असतं, त्याला दूध पाजणे, त्याचं योग्य ती काळजी घेणे हे प्रत्येक आईला करावंच लागतं. मग यशिका या महिलेने एक कॅब बुक केली होती आणि त्या कॅब बुक केल्यानंतर त्या ड्रायव्हरने असं काही केलं की तिलासुद्धा धक्काच बसला. कॅब बुक केल्यानंतर ती आपल्या बाळाला घेऊन जाणार होती आणि तिच्या आयुष्यात असं काही घडेल असं तिला कधीच वाटलं नव्हतं, कारण की तिला कॅब बुक केल्यानंतर कॅबमध्येच बाळाला स्तनपान करावं लागणार होतं. बाळ रडायला लागल्यानंतर तिला बाळालाच त्या गाडीमध्ये दूध पाजावं लागणार होतं. मग असं काय घडलं ते पाहूयात. कधीकधी स्वतःवर बंधनं म्हणून नाही तर वाईट नजरेपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येक बाईला स्वतःच्या जीवनात बदल करावे लागतात. पण जर माणसांनीच बघण्याचा दृष्टिकोन बदलला, त्यांना आदराने या महिलांना वागवलं तर कदाचित अशी परिस्थिती कधीच उद्भवणार नाही. मग यशिका रापारिया या महिला प्रवाशाने कॅबमधून प्रवास करताना नुकताच एक अनुभव सांगितला आणि ही घटना तिच्यासोबत घडलेली आहे. यशिका तिच्या नवजात बाळासह कॅबमध्ये प्रवास करत होती. तिने कॅब बुक केली आणि कॅब आल्यानंतर ती कॅबमध्ये बसली आणि त्यानंतर तिचा प्रवास सुरू झाला. तिच्या बाळाला स्तनपान करायचे असते. मग तिचं बाळ कॅबमध्ये रडू लागलं. रडू लागल्यानंतर आता तिला काय करावं ते सुचेना, कारण की तिला कॅबमध्ये स्तनपान करायचं आहे, बाळाला दूध पाजायचं आहे. आता स्तनपान करायचं म्हटल्यानंतर तिने घरून सर्व वस्तू आणल्या होत्या, म्हणजे झाकण्यासाठी आवश्यक त्या वस्तू तिच्याकडे होत्या. बाळ रडू लागल्यानंतर ड्रायव्हरसुद्धा इकडे तिकडे बघू लागला आणि त्यानंतर ड्रायव्हरला समजलं की आता बाळाला तर स्तनपान या महिलेला करावंच लागणार आहे. मग त्यामुळे तिने यशिकाने काय केलं की बाळाला स्तनपान करण्यास सुरुवात केली. हे बघताच कॅब ड्रायव्हरने परिस्थिती लक्षात घेतली. आता कॅब ड्रायव्हरच्या लक्षात आलं की आता बाळाला यशिका दूध पाजणार आहे, ती महिला जी आहे स्तनपान करणार आहे. मग कॅब ड्रायव्हरने ही परिस्थिती सर्व लक्षात घेतली आणि जाणीवपूर्वक त्याचा जो रिअर व्ह्यू मिरर होता, म्हणजेच मधोमध असलेला जो आरसा होता, त्या आरशामध्ये ती स्पष्टपणे ती आई, ती महिला दिसत होती. कॅब ड्रायव्हरच्या लक्षात आलं की या मिररमध्ये ती महिला दिसत आहे, ती आई दिसत आहे की जी बाळाला स्तनपान करत आहे, बाळाला दूध पाजत आहे. परंतु त्याने जाणीवपूर्वक त्याचा रिअर व्ह्यू जो मिरर होता अशा स्थितीत फिरवला. त्याने तो मिरर म्हणजे तो आरसा जो होता तो जाणीवपूर्वक फिरवला, जेणेकरून त्याला मागची सीट अजिबात दिसणार नाही.
हे बघून यशिकाला धक्काच बसला, पण तितकाच तिला आनंदही झाला, कारण महिलांना कॅब आणि ऑटोमध्ये अस्वस्थ वाटणे ही आता सामान्य गोष्ट झालेली आहे. एखादी बाई रिक्षा किंवा कॅबमध्ये बसली की त्यांच्याकडे बघण्यासाठी रिअर व्ह्यू मिररचा गैरवापर करतात. म्हणजे कॅबमध्ये, ऑटोमध्ये जर एखादी महिला बसली तर ड्रायव्हर जे असतात ते जाणीवपूर्वक त्यांच्याकडे आरसा जे आहेत फिरवतात आणि त्या महिलांकडे वाईट नजरेने बघत असतात. महिलेसारख्या नवीन आईसाठी बाळाबरोबर प्रवास करताना आणि त्याला प्रवासात दूध पाजणे मोठं आव्हानच असते. अशा वेळी या महिला फक्त प्रवासी नसतात तर एक आईसुद्धा असतात. त्यावेळी अशी अनोळखी व्यक्तीची काळजी आणि आदर मनात एका सुरक्षिततेची भावना देऊन जातात, ज्यामुळे या अनुभवाने यशिकाला आठवण करून दिले की दयाळूपणा आणि आदर छोट्या छोट्या गोष्टींमधून किंवा कृतीमधून दिसून येते. म्हणजे जेव्हा त्या ड्रायव्हरने यशिका दूध पाजत असताना आरसा फिरवला तेव्हा यशिकाला अत्यंत सुरक्षित असं वाटलं, तिला आनंदही झाला. अत्यंत सुरक्षित वाटल्यामुळे ती आनंदी झाली, कारण की अशा छोट्या गोष्टींमधून किती सुरक्षित मी राहिले असं तिने सांगितलं. खरं तर या ड्रायव्हरसारखं सर्वजणांनी वागलं पाहिजे. या ड्रायव्हरचं संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण देशातून कौतुक केलं जात आहे, कारण की त्या छोट्या कृतीने या ड्रायव्हरने सर्वांची मनं जिंकलेली आहेत. आणि रशिका नावाची जी आई होती तिला अगदी सुरक्षित वाटलेलं आहे, कारण की ड्रायव्हरने तशा प्रकारचं कृत्य केलं. कारण की रशिका जेव्हा स्तनपान करत होती तेव्हा त्याने लगेच आरसा फिरवला, जेणेकरून मागचं जे दृश्य आहे, मागची जी विजिबिलिटी आहे त्याला दिसू नये. आणि त्यानंतर रशिकाने तो जो फोटो आहे सोशल मीडियावरती शेअर केला आणि संपूर्ण हकीकत यशिकाने सांगितलेली आहे. अनेक सोशल मीडिया युजर, अनेक नेटकरी हा व्हिडिओ पाहून भारावून गेलेले आहेत. त्यांनी दाखवलेल्या आदराची तुम्ही मनापासून दखल घेतली हे पाहून छान वाटलं. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुम्ही सर्वांपर्यंत शेअर केलाच पाहिजे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.